नमस्कार, तुम्ही पाहताय tata punch. अठरा हजार दोनशे अडतीस युनिटच्या रेकॉर्ड ब्रेकिंग सेलसह top selling car of the मंथमध्ये tata punch नंबर एक वरती आलेली आहे. मारुती सुझुकीच्या स्विफ्टला मागे टाकत मागील सहा महिन्यांपासून लगातार tata punch ही नंबर एकला आहे. मित्रांनो, अकरा हजार तीनशे आठ टोटल युनिट्स मागील सहा महिन्यांपासून टाटा पंचचे सेल झालेले आहेत. टाटा पंचमध्ये भेटणाऱ्या ॲडव्हान्स फीचर्समुळे गाडीची मार्केटमध्ये खूप जास्त मागणी. सेगमेंटच्या इतर गाड्यांपेक्षा हाय ग्राउंड क्लिअरन्स असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये गाडी फार पॉप्युलर झाली. या गाडीमध्ये तुम्हाला प्रोजेक्टर हेडलॅम्प्स आणि सिक्स एअरबॅग्स पाहायला भेटतात, जेणेकरून गाडीला फाईव्ह स्टार सेफ्टी रेटिंग प्राप्त आहे. मित्रांनो, टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टम आणि व्हॉइस असिस्टेड सनरूफ सारख्या सुविधा टाटाकडून तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. आणि ही जी तुम्ही टाटा ई व्ही पाहता, यामध्ये कंपनीकडून चारशे एकवीस किलोमीटरची सिंगल चार्जमध्ये तुम्हाला रेंज प्रोव्हाइड करण्यात येते, पण ऑन रोड चारशे किलोमीटरपर्यंतची रेंज तुम्हाला भेटून जाते. सिंगल चार्जवरती गाडी चारशे किलोमीटरपर्यंत जाते. तर मित्रांनो, टाटा ई व्हीमध्ये पण सेम टाटा प्युअर आणि प्युअर पेट्रोल या व्हेरियंट सारख्या सुविधा तुम्हाला भेटणार आहेत. ड्युअल टोन कलर आणि अनेक कलर कॉम्बिनेशनमुळे गाडी फार पॉप्युलर झालेली आहे. मित्रांनो, टाटाकडून I C N G टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आलेला आहे, ज्या अंतर्गत तुम्हाला ट्विन सिलेंडर्स पाहायला भेटतात. तर सिलेंडरची प्लेसमेंट अशा जागी केलेली आहे की जेणेकरून तुम्हाला बूट स्पेस हा भरपूर मिळतो. तर मित्रांनो, टाटा पंचची पुण्यामध्ये जी किंमत आहे, ऑन रोड किंमत, ती आपण पाहूयात. पुण्यामध्ये तुम्हाला या गाडीची एक्स शोरूम पाहायला भेटते सात लाख बावीस हजार ते सात लाख तीस हजार दरम्यान एक्स शोरूम प्राइस पुण्यामध्ये आहे. त्याच्यावरती आर टी ओ टॅक्स जवळपास चोपन्न हजार रुपये आणि इन्शुरन्स पंचेचाळीस हजार रुपये असे मिळून ऑन रोड प्राइस जवळपास गाडीचे आठ बावीस हजार ते आठ लाख तीस हजार पाहायला भेटते.